City News, वसा जनसेवेचा.
आज दिनांक 10 ऑक्टोबर रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या प्रतिनिधी मंडळाने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करून मेहकर व लोणार तालुक्यांच्या मदतीच्या पॅकेजमध्ये समावेश करावा अशी ठाम मागणी केली, अन्यथा आक्रमक आंदोलन करू असा इशारा दिला. तुपकर यांनी सांगितले की लोणार व मेहकर तालुक्यात गेल्या काही दिवसात म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेती पूर्णपणे खरडून गेली असून सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला असून अनेक ठिकाणी शेत जमिनीवर दगड, पाणी व गाळ साचल्याने पुढील पिकांच्या पेरण्या देखील धोक्यात आल्या आहेत. रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारवर तीव्र निशाणा साधताना सांगितले की राज्यातील 358 तालुक्यांपैकी 253 तालुक्यांचा समावेश मदत पॅकेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र उर्वरित 105 तालुक्यांना अन्यायकारकरित्या वगळण्यात आले आहे. हे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. लोणार व मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांना या पॅकेजपासून वंचित ठेवणे हा सरकारचा अन्यायकारक निर्णय आहे. तुपकर यांनी पुढे इशारा दिला की जर मेहकर व लोणार तालुक्यांचा समावेश तत्काळ अतिवृष्टीग्रस्तांच्या मदत पॅकेजमध्ये करण्यात आला नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडेल. सरकारने या आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने प्रतिनिधी मंडळाचे निवेदन स्वीकारून ते मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. दोन्ही तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीत घेण्याचा शब्द दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये या तालुक्यांमध्ये रविकांत तुपकर यांना भरघोस मतदान झाल्यामुळे, मंत्री प्रतापरावांना अपेक्षित मतदान न झाल्यामुळे तसंच राजकीय द्वेष भावनेतून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मेहकर व लोणार तालुक्यातील जनतेला अद्दल घडवण्यासाठीच या तालुक्यांना मदत पॅकेजमधून वगळण्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी माध्यमांशी बोलताना केला. अशा कठीण प्रसंगी शेतकरी अडचणीत असताना सुद्धा सत्तेतील काही लोकांना राजकारण सुचत आहे, हे दुर्दैवी आहे. सरकार काही तालुक्यांना वगळून रडीचा डाव खेळत आहे, असेही तुपकर म्हणाले. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
ढगफुटी सदृश पावसामुळे राज्यामध्ये 358 तालुके प्रभावित असताना सरकारने मात्र 253 तालुकेच अतिवृष्टीग्रस्त यांच्या यादीमध्ये घेतलेले आहेत, 105 तालुके घेतले नाहीत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत. याच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकर लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर लोणारमध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले? सरकार राजकारण करतंय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरीत तिथं मतदान पडलं, त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही. सरकार द्वेषाच्या भावनेनं ही सगळं करताय अशी आमची भावना आहे. मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि 100% नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेहकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.